तुमचं नाव सांगा आणि जिल्ह्याचं असले पद सांगा.
शरद चौधरी, शिवसेना उपजिल्हा प्रमुख पुणे आणि विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा माजी संचालक, विघ्नहर सहकार कारखान्याचा माजी संचालक आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचा माजी संचालक, शिवसेना उपजिल्हा प्रमुख म्हणून मी काम करत आहे.
आता सध्या आंबेगाव शिरूर जी विधानसभा आहे यामध्ये सुरेश भोर जे आहेत ते उमेदवारासाठी फार इच्छुक आहेत, राजकीय हालचाल करताना त्यामध्ये दिसत आहेत. काय आपली प्रतिक्रिया काय आहे नेमकी जिल्हा पदाधिकारी म्हणून?
आता मी तसं पाहिलं तर मी 45 वर्षे म्हणजे शिवसेनेच्या माध्यमामधून जुन्नर, आंबेगाव, खेड या जिल्हा परिषद गटापासून तर खासदारांच्या म्हणजे साही तालुक्यामध्ये मी काम केलेलं आहे, पाहिलेलं आहे आणि भोरसाहेबसुद्धा आमच्या बरोबरीनं काम केलेलं आहे. हे काम करत असताना, कार्य करत असताना त्यांचं कार्य अगदी अतीव आहे. तळागाळापासून गावामधून तालुक्यापर्यंत, मग सुखद कार्यक्रम असेल, दुःखद कार्यक्रम असेल किंवा काही वाढदिवस असतील, शैक्षणिक कार्यक्रम असतील, यामध्ये अग्रभागी सुरेश शेठ भोर कार्यरत असतात. मी अतिशय जवळून पाहिलेलं आहे. उत्साही कार्यकर्ता आहे, पाठीमागं कार्यकर्त्यांचा मॉब पण चांगला आहे आणि त्यांचं जिल्हा परिषदमध्ये मी काम अतिशय जवळून पाहिलेलं आहे. अशा प्रकारे सुरेशजी भोर यांना जरी उमेदवारी दिली तर ते निश्चित ह्या तालुक्यामध्ये आमदार होऊ शकतात. त्यांची कार्यप्रणाली चांगली आहे. पाठीमागं राजाभाऊ बाणखेलेंसारखी माणसं आहेत, दत्ता गांजाळेंसारखी व्यक्तिमत्व त्यांच्या पाठीशी आहे आणि म्हणून तळागाळात रुजलेला कार्यकर्ता सुरेशभाऊ भोर आहेत आणि म्हणून सुरेशभाऊ भोर यांना जरी उमेदवारी दिली तरी ते निश्चित चांगल्या प्रकारचं काम या तालुक्याचं करतील असा मला विश्वास आहे.
एकंदरीतच तुमचा हिरवा कंदील राहील त्यांच्या उमेदवारीला?
हो, एकंदरीत आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा, शिवसैनिकांचा त्यांना हिरवा कंदील राहील आणि ते कामसुद्धा चांगलं करतील आणि नेटाने करतील याची मला खऱ्या अर्थाने गॅरंटी आहे.
साहेब, मला तुमचं नाव आणि जे तुमचं जिल्ह्याचे पदाचं नाव आहे ते सांगा.
मी बाळासाहेब दांगट, 1995 ते 2004 दोन टर्म जुन्नर तालुक्याचा आमदार होतो.
आता आपल्याकडे कोणतं जिल्ह्याचं पद आहे?
आता माझ्याकडे जिल्ह्याचं नाही, पण दोन तालुक्याचा समन्वयक हे पद आहे माझ्याकडे, जुन्नर आणि आंबेगाव तालुक्याचं.
साहेब, याच्यामध्ये आंबेगाव शिरूरमधनं सुरेश भोर आता जे काही आमदारकीची विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी शिवसेनेकडनं इच्छुक आहेत, त्यांनी राजकीय हालचाली चालू केल्या आहेत. आपण जिल्हा पदाधिकाऱ्यात काय प्रतिक्रिया राहील आपली?
हे पहा, नुसतंच सुरेशजी भोर यांनी हालचाली चालू केलं अशातला भाग नाही होता. अनेक इच्छुक उमेदवारांनी हालचाली चालू केल्या आहेत पुढील निवडणूक लढवण्याच्या माध्यमातून.
सुरेश भोर मात्र याबाबत जास्तच आग्रही आहेत किंवा त्याबाबत समाजामध्ये फिरताना किंवा मुलाखती देताना दिसत आहेत का? त्यांनी दंडच थोपटले एक प्रकारे.
नाही, ते आग्रही असू शकतील, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही. असं अनेक जण आग्रही आहेत. आमच्या जुन्नर तालुक्यातही बरेच मंडळी आग्रही आहेत. आग्रही कोणीही राहू शकतो.
त्यांच्या उमेदवाराला तुमचा ग्रीन सिग्नल आहे का तालुका पदाधिकारी?
हे पहा, शेवटी ते हायकमांड असतं, हायकमांडने ठरवायचं. आणि जे इलेक्टिव्ह मेरिटवरती आत्ताच जिल्हा प्रमुखांनी आदरणीय अशोकजी खांडेपार आणि सुरेशजी भोर यांनी किंवा आम्ही सर्व मुख्य पदाधिकाऱ्यांनी जी शिरूर तालुक्यातील 3 विधानसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सोडले पाहिजेत आणि ते 3 मतदारसंघात इलेक्टिव्ह मेरिट असलेले तिन्ही उमेदवार त्यांनी द्यावेत अशी माझी मागणी आहे. म्हणजे वैयक्तिक कोणाचं नाव, पण इलेक्टिव्ह मेरिट असलेलं तर श्रेष्ठी त्याचा अभ्यास करून नक्कीच त्याचा विचार करतील असं मला वाटतं.
सुरेश भोर लढले तर काय हरकत?
हे पहा, कोणी लढलं तर काय हरकत नाही, परंतु आता इलेक्टिव्ह मेरिट कोणाकडे आहे ते पक्षश्रेष्ठी त्याचा विचार करतील आणि त्याप्रमाणे ते उमेदवार ठरवतील.